नमस्कार मित्रांनो, Jeet tractors, Jeet agro, Jeet tractors YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपल्या शोरूमवरती हे 2000 सालचा सॅमे ग्रीव्ज 50 HPचा ट्रॅक्टर, एडे मच्छिंद्र, जिल्हा सांगली या ठिकाणचा ट्रॅक्टर आलेला आहे. तर हे तुम्ही पाहू शकताय, आपल्या इथे ह्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बघितल्यानंतर आश्चर्य वाटेल की आज या ट्रॅक्टरला 25 वर्ष पूर्ण झालेत आणि 25 वर्षापूर्वी या कंपनीनं जी टेक्नॉलॉजी दिलेली आहे ते आजही काही ब्रँड देत नाहीत. जसं की हे ब्युएल गिअरमधले ट्रान्समिशन असू द्या, फोर्सफुल लुब्रिकेशन सिस्टम असू द्या, सस्पेंडेड टाईपचे ब्रेक्स आणि सस्पेंडेड टाईपमधला क्लच असू द्या, हे इपिसायक्लिक ड्राईव्ह रिडक्शन असू द्या, हे जबरदस्त क्वालिटीचं हाऊसिंग बघा, हे विना पॅकिंगचं असणारं हाऊसिंग आहे, झिरो लिकेज, लिकेज वगैरे होत नाही अशा प्रकारचे हाऊसिंग आहे. आणि याच्यामध्ये फोर व्हील ड्राईव्ह, टू व्हीलमधून फोर व्हील ड्राईव्ह करण्यासाठीची जी सिस्टीम आहे ही 25 वर्षापूर्वी कंपनीनं ऑलरेडी दिलेली आहे. सगळे कनेक्शन्स ऑलरेडी काढून ठेवलेले आहेत ह्याच्यामध्ये. आजही ही टेक्नॉलॉजी भले भले ब्रँड इंडियामध्ये देऊ शकत नाहीत. तर मित्रांनो, काळानुसार आता आपल्याला ट्रॅक्टर बदलण्याची गरज आलेली आहे. आपण आता ट्रॅक्टर घेताना विचारपूर्वक जगातील सर्वात ॲडव्हान्स ट्रॅक्टर जो आहे ड्यूज फार, सामे ड्यूज फार कंपनीचा ट्रॅक्टर निवडा, आपल्याला मेंटेनन्स येणार नाही. या ट्रॅक्टरला 25 वर्षानंतर खोललेलं आहे, याचं कारण की ते ब्रेक लायनर वगैरे हे झिजलेले आहेत. हे कशामुळे झिजले तर यांच्यामध्ये कंटिन्यू 3 ते 4 वर्ष ऑइल लेवल कमी होती. हे 35 लिटरचं ह्याचं हाऊसिंग आहे, तिथून इथंपर्यंतचं. तर 35 लिटर ऑइल ह्याच्यासाठी कंपनीनं सांगितलेलं आहे. तर या ट्रॅक्टर मालकांनी ते ऑइल मेंटेन न करता फक्त 7 लिटर ऑइलवरती हा ट्रॅक्टर कंटिन्यू 4 ते 5 वर्ष चालवला. एक 2-3 महिने जरी असेल, महिना 2 महिने तर ठीक आहे, ट्रॅक्टरला काय अडचण आली नसती, पण लगातार 3-4 वर्ष चालवण्यामुळं त्याचे हे ब्रेक लायनर्स वगैरे ह्याचं काम निघालं. तर मित्रांनो, याच्या जाग्यावरती जर दुसऱ्या ब्रँडचा ट्रॅक्टर असता, 4 वर्ष जर कमी ऑइल लेवलमध्ये जर चालवला असता तर हे सगळे गिअर चुरा झाले असते, लक्षात घ्या.
हे सगळे ना ट्रान्समिशनमध्ये बऱ्याच गिअरची तुटफूट झाली असती, तर हे अजून सेफ आहेत, एकदम नव्या कोऱ्यासारखे दिसत आहेत एकदम. तर ते ब्रेकचं त्यांचं काम करायचं आहे, हे बघून घ्या. 25 वर्ष जुना ट्रॅक्टर आहे, पण ह्याचं बघा मटेरियल अजून कसं आहे, एकदम हेवी हेवी पत्रा आहे. सगळं डॅशबोर्ड वगैरे बघा ॲडव्हान्समधला. अजूनही ॲडव्हान्स तुम्हाला याचे फंक्शन्स पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार. धन्यवाद.